हॅपी बर्थडे भावा.
चालू पण चालू पण गेला.
मग लगेच आम्ही चालू करतो. रोहित रोहितला दाखवायची गरज नाही, रोहितला पोरी ओळखतात सबस्क्रायबर्स. अरे सॉरी हा, हे व्लॉग टाकू नाही शकत, सॉरी. कोणाला ते समजून घ्या आता. ए तुझं काय? हा तर गेस करा कुठे आलोय. आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन Marathi ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलोय बोरिवलीला अथर्वच्या बड्डेला आणि तोच बिचारा बड्डेचे फुगे फुगवतोय त्याचा. सॉरी भावा, थोडे वर्क आपल्याकडे कमी आहे, वर्किंग पर्सनल, हां मॅन पॉवर कमी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे बड्डे बॉय स्वतः फुगे फुगवतोय.
मॅन पॉवर कमी.
आणि आमची इव्हेंट मॅनेजर ही आहे चिन्नी मुन्नी पांडे. बेडूक बघा, बेडूक ह्या पण ब्लॉगमध्ये आहे. तर हे सगळं आपण सजावट करूया. कुठे करायचं आहे सनी? सनी नाही, सोनी. हां बाहेर मग तोंडाने बोल ना.
हा.
इसको तो आप पहचानते हो गए,
अरे चाकू
नाम ही काफी है.
नाही, ते वाला नाव नाही.
फक्त बोरिवली द्यायचं एक
सांग.
नको.
आणि टी शर्टच्या मागचं नाव दाखवतो ते फक्त.
हा, नाव बघा.
हा हे फक्त नाव एरियामध्ये.
हे वापरायचं मध्ये मध्ये.
सो आता आपण हा सगळा सेटअप लावूया बाहेर, बाहेर
मामा
नाही ना, मला याचा
म्हणजे हॉलमध्ये. आणि थोडा वेगळा प्लॅन आहे, तो पण एक्झिक्यूट होणार आहे.
नाही, मी फुगवून देईन, तू कमी कर.
सो ब्लॉग बघत राहा. आणि पब्लिक सबस्क्राईब कमी करते, नाईन्टी पर्सेंट वॉचिंग आहे आणि दहा टक्के फक्त सबस्क्राईब आहे.
सबस्क्राईब करतो भाई.
हा सबस्क्राईब कर. बघा हिचा चेहरा बघा, ही नेहमी आहे ना, आम्ही बाहेर फिरायला गेलो
तोंड बंद करतोस काय? ए, मी काय पकडू?
हिला
चल.
तू टांग देतोस
का मागे लागते,
टांग, हा बरोबर आहे.
नाही, हिला आपण केक आणायला घेऊन जाऊया.
टांग नाही. हा हिला केक आणायला आता घेऊन जाऊ, तिच्या चॉईसचा केक, कारण ते हे दोघं आहेत ना सेम एजचे आहेत.
तिच्या चॉईसचा केक आणूया आपण. कुठे निर्वाण
हे पण एक
हा मी
सो
पण हा मागे नाही लागत.
हा
हे जे
तो मागे ना लागत, ही कॅन
कुर्लाचे मॅनेजर इधर ये.
ए घाणेरडेपणा करू नकोस ना
मी पाहुणा पोहोचला तिथे.
वास.
दादा.
ये इकडे ये, बाहेर ये, ये बाहेर चल. हे कुठे लावूया हिला?
हे कुठे लावायचं?
हा चल आता बघा हे सगळं आणलंय, बड्डेचा प्रॉपर सेटअप आणलाय आम्ही. झालर सोन्याची हीच हवी होती ना, हिला कलर आवडला ना, हिचं तोंड सांगतंय.
अजून पाय आणाय आणायचे का अजून?
ए, ई नाही, ई नाही दादा, नाही दादा, नाही.
आता गुंत
हा हे पकड, हे पकड वरती बस.
हा ई सोड त्याला, फक्त सोड, हलका सोड, हलका सोड त्याला. काय खेळते
हे पंखा बंद कर ना, पंखा बंद कर
अडकलं त्याच्यात.
थोडस आमच्याकडून. ते नाचो ए
मला घेऊन जाईल.
त्याच्यात अडकलं अजून काहीतरी आहे.
प्रीतीच्या दरबारी. याच्यावर थोडी लाईट आहे जास्त एक्स्ट्रा हवी होती, थोडी लाईट असे कमी वाटते आपल्याला.
दादा, मी
हा,
हा थोडी
सिल्वरच सांगितलं होतं पण.
नव्हतं त्याकडे सिल्वर.
सिल्वर नव्हतं, गोल्डनच होतं, तो गोल्डमॅन होता.
ए सिल्वर समजा.
आणि ते पण
ते बॉयला काय फिरवणार? सॉरी, Peace out.
कुठे आहे ते माहिती आहे.
बिचारा
हा, जा, जाऊन ये, जा.
बर्थडे बॉयलाच आम्ही सगळीकडे घेऊन चाललोय, त्याच्या घरी आलोय तर.
नाही नाही,
सॉरी सॉरी, चल चल चल.
तर सगळा प्लॅन चौपट केला.
बाहेर असेल. आणि त्याला बोललो आलोय ना,
म्हणजे म्हणून कधी प्लॅन नाही करत.
हम्म नंतर हा.
आहे का बाहेर? बाहेर तू नको हे करू, बाहेर आहे का बोल, दे देगा वो.
हम्म, ठीक आहे.
काय पैसे?
हा दे देगा वो. काय बोलला तर फोन कर मला.
हो हां ठीक आहे. डायरेक्ट तिथे लिखापट्टीचा व्यवहार आहे. चावी घे,
ही ऍक्टिवाची हवी ना?
त्यालाच विचार ना.
कसली चावी
ऍक्टिवा.
बघू दाखव.
पाऊस वाढला खूप आहे, खूप आहे, खूप आहे. त्याच्यामुळे आता निघताना थोडा इश्यू आहे. आता हे घ्यायला आलो तो झालर, त्याला काय बोलतात माहिती नाही, पण ते पुन्हा सेटअप असतो प्रॉपर एकदम बड्डेचा. ते आता घेतलं शॉपमधून. पाऊस थांबला तसंच निघालो आम्ही. आता घरी जाऊ, याचा प्रॉपर सेटअप करू, केक कट करू. नेक्स्ट तुम्हाला बघायला भेटेल काय काय अजून करणार आहे ते. Time all the time.
हे तुमची कॉफी
नाही मला नको, हे घे.
होतली तुला?
उतली.
हा होतली म्हणजे दूध होतं ना तुला.
हम्म चलो, तर एवढं सगळं झालेलं आहे फुगवून.
तू तिला सिल्वर आणून नाही दिलंस.
सिल्वर होतच नाही, आता पण त्याला विचारलं.
जर मागे आला
ए भाई कुठला कुठला?
चिकन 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 चिकन.
ए ती रडली नाही तर दुसरा बर्थडे होईल गप ना.
अरे मी लावला होता तो.
काय झालं
हे काय आहे?
मम्मी हे बघ ना,
अथर्व?
अरे हा हा,
एक फुटला.
तिकडे
हा हा थांब मी लावते.
परत लावू आपण.
हा लाव त्याच्यात परत.
या कॉफी प्यायला.
आई बरं वाटलं. हा
जरा स्ट्रॉंग कॉफी लागते, स्ट्रॉंग कॉफी
स्ट्रॉंग कॉफी भाई मॅन्डेटरी.
भाई. अजून एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
त्याला दाखवलं मी. हा भुरकट वाटतंय का ते?
म्हणजे असं क्लिअर जवळ बघितलं तर वाटतं, पण लांबून असं बघितलं तर नाही वाटत.
नाही वाटणार.
तुझी काय प्रतिक्रिया आहे याच्यावर? तुला काय वाटतंय?
मला हे लोक घेऊन नाही जात,
कुठे घेऊन नाही जात?
ए हे बघ तुला जुडिओ.
तुम्ही लोक जाता तिथे.
ए मी घालणार आहे ते आता.
ओके, म्हणजे
नाही तिला दाखवते, चिन्नीला बघायचं होतं ना.
तू तर गप्पच राहा, तू तर घेऊनच नाही जात, तू फक्त असं
आम्ही जिथे जाऊ तिथे.
ए आपी काय बोलते बघ.
बहाणे सांगतो.
हे जुडिओचा.
दे रे बाबू, टाइमपास करतोय.
हा आमच्याकडे कलाकार आहे, पण सध्या थोडा शांत झालाय तो कलाकार.
असं काय नाहीये, तो खूप मोठा कलाकार आहे.
नाही नाही नाही, तो आमच्याकडे आता टेक ओव्हर ह्याने केलाय ना, नवीन कलाकार.
शांत कशाला होईल.
आज वेनसडे है, ज़्यादा से ज़्यादा सैटरडे.
हेझलनट ट्रफल घेतला आपण.
मेरवान्समध्ये आलोय, मेरवान्समध्ये केक घेऊया आणि कट करूया आणि घरी जाऊन कट करूया. केक आणला घरी. डेकोरेशन पण ऑलमोस्ट डन होत आलं आहे. All credit to her. हिचं नाव खाली मेन्शन करतो. मंडप अँड डेकोरेटरसाठी संपर्क करा. खाली टाकतो.
ए मला कळालं, मला सजेशनला आलंय.
अरे ते काय संघमित्राला दीदी, संघमित्र दीदीला मी फॉलो केलंय.
आणि ही तिला हेल्प करते, बेडूक आपलं हेल्प करतोय.
Excuse me, mind your.
ठीक आहे.
ते ती साडी दे तिथे, पाठी जा, इकडे इकडे पाठी जा तिथे. हा.
दीदी झालं का? झालं?
नको ठेवू बाय.
अरे छान वाटते, मागे येऊन दे.
तिथे इथे ने.
ठीक आहे.
चांगलं वाटतंय.
ती धाकटा भाऊ आहे तिकडे
ए, इथे घेऊन उभी राहिली.
ही घेऊन उभी राहिली, तो कापायला जातोय.
त्याला कट करायचं.
होय, होय. त्याला सुरी शोधतोय तो. ते बघ, हा? ते बघ.
औक्षण विधी चालू आहे, औक्षण विधी.
राहू दे, तुम्ही बसा, राहू दे.
थांब, तू कापा, तू काप दादा.
स्माइल देखो, अठरा साल का बंदा हो गया तो.
ताकद नाही बरोबर.
अठरा वर्ष झाल्यावर पोराचा चेहरा स्माइल.
बर्थडे तुझा, दादाचा नाही.
त्यांना असं हे पण कर, त्यांना काय पैसे पाठवायचे असेल पाठवून ठेव नंबर.
एक्साइटमेंट.
तो गुगल पे नंबर.
त्याचं नाव काय?
एक्साइटमेंट शिवा.
शिवा, शिवा,
तुझं नाव काय नाव आहे?
थांब, थांब, पाठी.
थांब, तू कापा, तू दादाच्या बाजूला बस.
आधी ये लवकर. Yes, coming.
आणि ये इकडे.
अनिश ये इकडे.
अरे कुछ तो बोलो, विश मांग, विश मांग लगेच. का?
बर्थडे नाही.
काय एन्जॉय केलं त्याने.
त्याला केक कट करायचा.
पियानो पण वाजवला त्याने.
काय सॉरी, अंगठी भरवते.
अरे बरं, सोन्याचा आज अंगठी खाल्ली, लगेच लॉग मध्ये सांगतो.
चुन्नी चुन्नी इकडे माझ्याकडे.
ए भाई, आराम.
अरे सेम वयाचे दोघं पण तरी एकमेकांना ओवाळतात.
दादा बोलला पाहिजे.
आम्ही केक आणतो दर महिन्यात.
का?
छोटा आहे, ही छोटी, ही मोठी.
ही छोटी आहे ना.
अच्छा, ह्यांच्या मग आमच्यासारखं एक
दादा बोल त्याला.
हा, दादा बोलायचं तू.
सर्व दोन लागली.
के- केक कापा, केक कापा.
हा डोक्यावर हात ठेवा असा. ते काय?
ए, त्याला घे रे.
दादाला दे, दादाकडे दे.
थांब, थांब, ए.
अरे मस्त फॅमिली सेलिब्रेशन चालू आहे. आता केक कट होणार.
आधी तू गेलस.
फोन फोटो वाला आहे आपल्याकडे, रोहित जाधव.
ए, फोटो काढ.
फोन दे दादा तुझा.
फोन माझा माझ्याकडे नव्हता, त्याच्याकडेच होता.
आता केक कापूया. दे दादाकडे हे बघ.
अरे केक कापायचा आहे.
अरे केक कापूया ना.
ए, कापायचं.
बस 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 बस, केक कापूया.
असा बस. असा बस.
हा.
ये, असं बघा, असं बघा.
कॅमेरा
आप्पा तिथे बसा.
आला कॅमेरा आला.
हा.
बसा इथे.
दोघे बसा.
अरे बापरे.
हा, हे घ्या.
असं आहे.
कुठं आहे केक? कुठं आहे?
हा, थांबा रे जरा, मी रेडी पोझिशन मध्ये आहेत ना म्हणून रेडी.
पकडले पकडले, हात पकडले.
एक, दोन, तीन.
Happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday dear Atharva, happy birthday to you.
बरोबर घे त्याला.
Clap कर, क्लॅप कर.
वाईट आहे.
Birthday boy हा वाईट आहे. नाही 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 पाडणार आहे.
हा हा, थांब थांब थांब, मी भरवते तुला.
कापू दे, कापू दे.
काप, काप, काप.
कापू दे.
केक अलीकडे घ्या किंवा त्याला अलीकडे घ्या. हात मारताय.
नाही, असू दे, कापू दे.
हात मारणार.
आकला आकला.
शिव नको.
थांब, थांब, राहू दे, राहू दे, काही करू दे, चला.
हम्म, पकड.
हे घे.
चॉकलेट.
हे फॅन लावा.
फॅन लावा आता.
आई शपथ.
एक सेकंड.
बर्थडे संपन्न झाला आहे. मला
केकची गरज नाही.
डायरेक्ट खा ना. अठरा वर्षाचा झालाय. हा, तिला
भाई, आपला नंबर.
हा नंबर गुगल पे मध्ये टाकतो पैसे.
आणि तिकडे बघ.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ.
तिकडे बघ, इकडे.
हा.
अरे असं.
देतोय का घेतोय?
काढला. हॅपी बर्थडे दादाला दे, दादाला दे.
हॅपी बर्थडे.
नाही नाही एवढं.
तिकडे बघ.
दिलं दिलं.
चला, आपण जाऊया.
तर सगळ्यांना हे वाटप चालू आहे. त्याच्यात आता फोटो सेशन चालू आहे त्या सगळ्यांच्या घरच्यांचे. आणि वन अँड ऑनली आमच्याकडे एकच प्रोफेशनल फोटोग्राफर आहे, रोहित जाधव. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, फोन करा. चार्जेस हार्ड आहेत हा. तर चलो, आता एक प्लॅन आहे, तो प्लॅन तुम्हाला डायरेक्ट त्या जागेवर जाऊन दाखवणार.
बॅटरी सेवर ऑन केलंय का?
येस, इथे बघा सगळं.
हो, इथे बघतो.
वा.
एक number.
One family photo, smile.
मामी, तुमचा पदर.
चलो.
अगेन.
आता डायरेक्ट गाडी काढून स्पॉटवर. खूप नाही लांब आहे शॉपच्या इथे. आता मी मस्त सगळ्या फुल फॅमिली चाललंय डिनरला. घरची आता मंडळी आहे. पाच मिनिटामध्ये हॉटेलला, नंतर तिकडचा पण सगळा प्रकार घडणारा तुम्हाला दाखवणार.
Only only restaurant.
Only restaurant आहे ना? सॉरी गाईज, ओनली रेस्टॉरंट आहे. हम्म, तुम्ही आधी उतरा. आपलं हॉटेल आलेलं आहे मंत्रा. मस्तपैकी आता डिनर करायचा, फॅमिली डिनर.
हे त्यांना बोल.
काम पच्चीस.
अकरा जणांची बुकिंग आहे ना.
अकरा जणांची बुकिंग सांग.
सनी, अकरा जणांची बुकिंग आहे ना, तो टेबल द्या. आता फोन केलेला नऊ वाजता त्यांना.
मस्त बघा, अकरा जणांची बुकिंग.
तू थांब.
फुल मजा करवणार.
जायचं आपल्याला. म्हणजे उतरव.
तर सगळी मंडळी आपली आली आहे मस्त हॉटेलला.
सांगा थाळी.
एन्व्हायरमेंट पण एक नंबर आहे.
सांगितले.
बर्थडे बॉय
तुमची सांगा आता त्या- ती
आम्ही स्टार्टर सांगितलं आधी.
नंबर.
ओके. व्हेज कोण कोण आहे?
नंबर ना खाली नंबर द्या.
व्हेज तर तिघच आहे तुम्ही.
आपल्याकडे दोन्ही पब्लिक आहे, व्हेज नॉन व्हेज खाणारे. स्टार्टर आलाय, स्टार्टर
दोन्ही देतो आहे, तुला आवडली तर सांग.
एकदम मस्त असा स्टार्टर प्रत्येक
ती वाटी मिळेल एक्स्ट्रा.
दोन लोकांमध्ये.
तेच झाले तिकडे.
ठीक आहे.
तिकडे जेवण पण आलं रे.
त्यांची थाळी आली ब्रो.
हम्म, त्यांची थाळी आली.
मी त्यांचंच कसं येतं रे लवकर?
व्हेज लवकर आहे.
व्हेज लवकर येतं.
हे खा.
आता क्रेविंग झाली आहे, क्रेविंग. जे जे येणार ना ते ते इथे बसलंय सगळं. क्रेविंग झाली आता.
क्रेविंग नाही, माउथ माउथ वॉटरिंग झाली.
ते तर क्रेविंग तर झाली आतून अशाने, माउथ वॉटरिंग तर ठीक आहे, भावनाओं का समजो.
मला नाही बाबा, ते काढा काहीतरी तुमचं फोन आणि कॅमेरा घेऊन.
स्टार्टर आलाय, स्टार्टर चिकन प्लॅटर बोलतात. मस्त की कबाबपासून
चॉईसवाला घ्या.
हे कबाब आहेत.
नाही, राहू दे बाबू, असंच राहू दे इकडे.
कोणाचं आहे?
त्याच्यानंतर हे काय, ओके चिकन
आणि इथे का ठेवलं?
तंदुरी आहे.
लॉलीपॉप आहे, तंदुरी आहे.
आज तुझा आणि माझी प्लेट आहे ना, मग ती तिथे टाकणार ना?
लॉलीपॉप नाही आहे त्याचे, सगळे तुम्हाला तंदूरचे
तंदुरीच आहे.
तंदुरीचेच आयटम आहे ना, सगळे तंदुरीचेच आयटम आहेत.
ओके.
हे मटन सीख कबाब आहे, हे तंदूर चिकन आहे, हे कबाब आहे, हे पण
ओके, मटन सीख कबाब आहे.
हा, हेच रियूज करूया.
कबाब चिकन सीख कबाब आहे,
ओके.
ओके,
हे पण कबाब आहे.
मी काय बोलतो, थोडं थोडं सर्व करा ना.
फोटो काढत आहे.
बस.
नाही झालं. इथे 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 विषय
हा मस्त विषय. प्लॅटर एकदम स्टार्टरचा.
एकदम
कमेंट करून सांगा.
जीवाला
प्रेमात कार्यक्रम केला याचा, प्रेमात कार्यक्रम बघा. स्टार्टर प्रेमात कार्यक्रम केलाय पुरांनी. हा, आता येणार आहे मेन कोर्स, चिकन लपेटा. काय आहे चिकन लपेटा अजून बस.
चिकन लपेटा आणि बटर रोटी.
हां, आणि बटर रोटी मस्तपैकी. सर नाही, चिकन लपेटा आला आपला. चिकन लपेटा, चिकन लपेटा आता मस्त सर्व होणार. Start from Rohit bro.
बापरे.
मस्तपैकी बटर रोटी आणि बाकीच्यांनी मागवल्यात नॉर्मल प्लेन रोटी. फक्त बोकडनेच आपल्या मागवलं आहे
एक मा- एक खाल्ल्यावर मी डाऊन
चालू आहे.
नॉर्मल रोटी. नाही, ते बटर, ती बटर रोटी.
नो नो बटर.
इधर ले बाप.
Thank you. हां, इथे नॉर्मल रोटी, बाकी सब जगह. आम्ही सगळ्यांनी नॉर्मल रोटी, आम आदमी, हे बडे लोक बेडूक लोक
बेडूक बडेल बेडूक.
बटर के साथ खाते हैं,
बटर
गरीब माणसं.
बटर लव.
मस्का मस्का लो.
मस्त चिकन लपेटा सर्व होतोय. हो हो हो, बस अजून काय पाहिजे?
हात धुवायचा आहे? नाही, ते नको, ना, मी मारतो.
बापरे, मजा आएगा तुमको ब्रो.
वाट लागेल ना.
अरे अरे,
हाफ हाफ कर मग, फिरव ना असं.
ठीक आहे, हा ते ते.
बटर एवढं नको भाई.
तू खाणार तू खाणार
लपेटा म्हणजे ते त्याला ऑमलेट नाही लपेटा.
बापरे. <laughs>
बडा आया पीस.
ए तु, तुला बटर आली एक.
नाही, तिने दिली, तुला हवी आहे तर तू घे, मला नको.
No butter no sweet.
Ready for it. खाण्यासाठी सज्ज झालेली आहे प्लेट. आता पब्लिकचं सगळ्यांचं जेवण झालंय. कसं बसले दोघं, लाईम सोडा तिकडे पितात, फ्रेश ज्यूस. बर्थडे बॉय मोबाईलमध्ये बिझी.
असं बोलतोय चालू कर.
मस्तपैकी डिनर प्लॅन एकदम सक्सेसफुल झाला आहे. आता नेक्स्ट काहीतरी आहे.
नाही ते आता नको.
हां, ते आता नाही, ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे समजेलच. मोस्ट रिकमेंडेड हॉटेल जर तुम्ही बोरिवली साईडला येत आहे, सो मंत्रा हॉटेल म्हणून आहे, मोस्ट रिकमेंडेड. खूप सुंदर प्रकारचं जेवण भेटतं. हे बघा, Mantra family restaurant. Veg non veg दोन्ही सर्व केलं जातं. खूप सुंदर, मजा आली जेवण. Most recommended. तर तुम्ही बोरिवली साईडला आहात, गोराई साईडला, तुम्ही यावंच यावं.
हा सिद्धू
हा सरप्राईज आहे.
लगेच
का काय करायचं?
अरे चेंज केलात, मी तुम्हाला सांगितलं चेंज करू नका मेरी जान.
चेंज केलं, ठीक आहे.
सगळे येऊ दे.
कुछ कुछ तो आने वाला है ना.
आता काय वाटायचं आहे? आने वाला है आया
काय
एक अनाउन्समेंट करायची आहे दादाला, नयन
तो अभी.
मला असं स्पेशल काय नाही.
नयन दादाला.
तुम्ही पण चड्डी घालत नाही.
नाही सगळे सब लोग आ जाओ. नाही लग्न बिग्न नाही करत आहे तो.
काय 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 आहे
नयन दादाला एक अनाउन्समेंट करायची आहे.
डॉलीताई कुठे आहे?
काय?
काहीतरी आहे.
डॉलीताई किधर आहे?
डॉली,
तुमच्या सगळ्यांच्या हस्ते अनाउन्समेंट.
अनाउन्समेंट लग्न
लग्न.
मला झोप आली आहे.
अरे काय म्हणा की.
अरे आत्याला तर येऊ दे.
अरे आत्या,
आत्या होते ती
अरे सब सब लोग आ जाओ आ जाओ.
सब आओ
आले आले.
ये
सब आओ.
आते आत्याच्या
आत्याच्या हातात दे,
हा
हस्ते ओपन करेल.
सगळ्यांच्या हातात दे.
थांब थांब बघू दे नीट.
हे हे ओपन करा.
हा हे ओपन कर.
हा
दादाने नवीन चालू केलंय.
ते चालू कर, मागून
अगं ओपन तर कर.
अरे ओपन कर.
खोल.
इकडे जा अशी.
ओपन तर कर.
कर ओपन.
अरे पण
आता करा.
हा ऐका ना.
आय आते कर.
काय
तू नाही, तू धर
हे ओपन कर.
तो दाबाव.
असं.
हा
अगं मी धरते.
हा सोड.
क्या बात है.
लोगो
अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा लोगो.
हा
क्या बात है.
हे मग मगाशी का नाही केलंस?
नाही, ते घरी आम्ही बोललो आपल्या लेट होते ना जायला, त्याच्यामुळे.
मगाशी ते
अरे नाव आई त्यांनी मग हे नवीन चालू केलंय.
हा, आई आई.
जाकादेवी बीट्स.
जाकादेवी बीट्स.
म्हणजे काय माहिती काय ते तुला समजावून.
बरं बरं बोललं, मला वाचता नाही आलेलं.
बेंजो बेंजो
जाका देवी म्हणजे आमच्या देवीचं, त्या गावच्या देवीचं.
तर आपला स्वतःचा पर्सनल बँजो आहे.
हा,
आणि हे बँजो म्हणजे गणपती
आणि कर.
वाजंत्री वाजंत्री.
वगैरे आणतात.
जाऊ द्या, आपण आहे तसंच लावू.
नाही, हाय हाय.
हाय तसं लावून ठेवला, नेणार आहे ना तो.
क्या बात आहे.
पण मस्त मस्त, all the best,
God.
All the best, all the best.
all the best. बरं, याचं कसं काय पुढचं काय, म्हणजे तू काय काय?
आता इथे नवीन प्रयोग चालू झालेत की फ्लॅश लाईटने फुगा फोडायचा.
नाही फुटत.
दोन ठेवून ठेवलं.
हे बघा चालू झालाय फर्स्ट रोहित.
नाही फुटत.
ह्याने तर
ए आत्याचा
अरे जास्त
दोन दोन फोन लावलेत.
जुना फोन हवा होता.
गरम तर फुटतं ना, गरम गरम.
चटका लागतो माहिती? आत्याच्या जुन्या फोनची फ्लॅश आहे ना, तू असा ठेवला चटका लागतो.
हे
हा खूप पॉवरफुल आहे.
ओके, सो आत्याचा फोन मागवला जावा.
ए नाही आहे, तो जुना फोन घरी आहे.
ओके सॉरी कट नाही आहे, फोन नाही आहे, हा नवीन फोन आहे. आणि बघूया आता अथर्व काय करतोय.
असं काय?
शहाणा आहे बघ, आपल्या घरी येऊ दिल्याने लागतोय तो.
अरे
पण आम्हाला जायचं ना आता.
अरे कसा आहे रे तुझा? हा झालं झालं
आता जायचंय तुम्हाला.
हा,
चला मी झोपते बाबा.
झालं.
तुला आईस्क्रीम वगैरे असतं
आईस्क्रीम
आता आम्ही गुहागरला जातोय.
आता नाईटची ड्राईव्ह चालू होणार आहे पुढच्या पाच मिनिटामध्ये. Night drive with falooda.
Night drive to Guhagar.
ह्यांना सोडूया, रिटर्न जाऊया आपण या दोघांना.
कोणाला सोडूया? हां, तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण आलो आहोत आपल्या आवडत्या बदाम शेकच्या गाडीवर, म्हणजे फालुदाच्या गाडीवर आलोय आपण. कडक मेनू आहे,
घे ना
थांब, काहीतरी छोटं कुल्फी खाते.
घे कडक मेनू आहे बघा, एकदम रिजनेबल आहे सिक्स्टी सेवन्टीमध्ये, पण एकदम कडक बनवतो हा पोरगा.
मम्मी कोणता आईस्क्रीम बोललेली?
हा
मम्मी कोणता आईस्क्रीम बोललेली?
बदाम शेक ना,
माई बदाम शेक, मला बदाम शेक,
चॉकलेट.
चुन्नी पण ना
हा, दो बदाम शेक पाच.
आपण फेवरेट बदाम शेक, चुन्नी बदाम शेक, बदाम शेक.
तू? मग तीन ना.
मम्मी पण बदाम शेक बोलली.
नाही, चॉकलेट बोललो मी.
अरे तू तू ना रोटीचे पण वाट लावलीस, आता तोंड बंद कर.
बदाम शेक एक
ऐक, तू बदाम शेक, चुन्नी बदाम शेक आणि माई तीन झाले ना, दोन आणि
बस. हाँ तीन बदाम शेक,
दो बदाम शेक पार्सल देना, पार्सल इधर खाना है.
चार.
एक बादाम शेक खाने को देना, दो पार्सल.
एक खाने का. हाँ
आणि मम्मी कुठला खाते?
और भाई को रोज फालूदा. कुठला चेंज करतोय फ्लेवर? और एक रोज देना हाफ.
तू रोजच खाल्लेला ना लास्ट टाइम.
हा बघा,
मी तुला काय बोलते, मम्मीला ऑप्शन देऊ नको, बदाम शेकच घे ना.
नहीं, ऐसी तेरे पास है.
आईस्क्रीम खाते होता.
हा आवडलं आपला आला आहे बदाम शेक कडक.
अरे मम्मीची आईस्क्रीम बोल ना भाई,
आपल्याला एकच आवडतं बदाम शेक.
तुला सनी
रोज
रोज एक रोज फालुदा हाफ, एक चॉकलेट फालुदा हाफ खाना है.
रोहित आहे, रोहित रोहितला रोज फालुदा. येऊ दे
सगळं घेऊन जाऊया,
सगळ्यांचं. नाही आपण खाऊया,
सगळं घेऊनच जाऊया.
आपण खाऊन जाऊया ना.
आपण खाऊन जाऊया. बेडूकने बघा, बेडूकने मलाही कुल्फी घेतली आहे.
मजबूत असतो. हट.
आता तिथे प्रिपरेशन होत आहेत.
कसले?
हा, एक चॉकलेट
अच्छा
तिकडनं दाखव.
फालुदा आणि एक रोज.
तिकडनं दाखव.
काय आलं बाबू?
प्रिपरेशन करतोय तो.
उद्याचा प्रिपरेशन चालू आहे त्याचं. आणि ह्याने या टायमाला वेगळंच बनवलंय.
रोहितचा फालुदा म्हणजे रोहितचा फेवरेट रोज, शुभमचा चॉकलेट.
हाँ भाई, पिछले टाइम आया था तभी कम मिला था ब्रो मेरे को. पिछले टाइम आया था तभी कम मिला था.
हा नव्हता, कोई और था.
तू नहीं था, वो छोटा था.
हे इस टाइम मस्त बना है, फुल भर भर के.
ये टाइम मस्त बना है. हाँ, हे बघा.
हा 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 चॉकलेट फालुदा
हाँ,
रोज. हा मस्त पाऊस, पावसामध्ये फालुदाच्या गाडीवर फालुदा. हा हा वेगळंच सुख, वेगळंच सुख. ही आता आपण उभी आहे ही बोरिवलीतली एल आय सी कॉलनी आहे. पूर्ण ग्रीनरी आहे आणि हा पूर्ण स्टाफ एरिया आहे. हो बघा, असं एकदम छोट्या छोट्या बिल्डिंग आहेत, एकदम मस्त. पूर्ण ग्रीनरी होते पूर्ण इथे. पावसामध्ये एक वेगळंच असतं इथे. गाडी आपण आता लावली आपली. तर आता तुम्ही दिवस बघितलाच असेल कसा गेला तो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. तर सगळी public good bye,
good bye,
मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में.
good night.
भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Peace out.